माझं नाव वैशाली राजकुमार खराडे. मी चिंचवड पुणे येथून आलेले आहे. येण्याचं कारण मिस्टरांची एप्रिलमध्ये अँजिओप्लास्टी झाली होती आणि मिस्टरांची खूप इच्छा होती की Madhavbaugमध्ये जायचं. मग इथं आल्यानंतर आम्ही पहिली चौकशी केली तर त्यांनी सांगितलं पेशंटबरोबर एक माणूस तुमचा राहू शकतो. त्यावेळेस विचार केला की अरे आपण नुसतंच राहणार तिथे, तर मग आपण आपलं पण चेकिंग करून घेऊया. तर मग चेकिंग केल्यानंतर तिथं असं आढळून आलं की उंचीनुसार वजन जास्त आहे, तर मग ओबेसिटीसाठी तुम्ही इथं राहू शकता. मग ॲडमिशन घेतलं आणि माझं ज्यावेळेस मी इथं आले होते त्यावेळेस माझं 68 किलो वजन 68 पॉईंट होतं आणि आजच्या दिवसाला माझं 65 झालेलं आहे. म्हणजे इथल्या ट्रीटमेंटमुळं खरंच माझं 3 किलो वजन आत्ता पूर्णपणे कमी झालेलं आहे आणि इथं आल्यानंतर माझा कॉन्फिडन्स खूप वाढलेला आहे. मिस्टरांची अँजिओप्लास्टी झाल्यामुळं प्रत्येक गोष्टीला भीती वाटायची आणि हॉस्पिटल म्हणलं तर आणखी भीती वाटायची, परंतु Madhavbaugमध्ये आल्यानंतर ती भीती कधीही जाणवली नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे मिस्टरांना मी नको म्हणत होते मला, पण त्यांच्यामुळे मला ही खूप मोठी संधी मिळाली आणि या ठिकाणचं पूर्ण म्हणजे कॅन्टीन आणि सर्व कर्मचाऱ्यांची सेवा, म्हणजे एक उदाहरण सांगते की मला जर मेडिसिन पाहिजे असेल तर मी कॅन्टीनच्या जवळ विचारलं तर डॉक्टरांचा मेसेज तिथं पडलेला असायचा की ह्या पेशंटला कोणतं औषध द्यायचं, म्हणजे एवढी एकदम व्यवस्था आहे. त्याच्यानंतर रूममधली स्वच्छतासुद्धा खूप सुंदर आहे आणि पंचकर्मासाठी ज्या कर्मचारी आहेत त्यासुद्धा खूप कोऑपरेटिव्ह आहे. तर पूर्णपणे त्यांची टीम खूप छान आहे. त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे कॉन्फिडन्स येण्यासाठी आणि ब्लॉकेज कसे चांगले कसे आहेत, आपल्या शरीराला कसे आपल्याला म्हणजे वाईट परिणाम करत नाहीत याचे सेशनसुद्धा खूप सुंदर घेतलेले आहे. त्याच्यानंतर योगामध्ये कोणकोणते प्राणायाम, कोणते योग प्रकार केल्यानंतर आपला रक्तप्रवाह वाढतो हृदयाकडे, तर खूप सुंदर वाटते. आणि महत्त्वाचं म्हणजे हे मी कुठं पाहिलं तर आम्ही फेसबुकला रोहित साने सरांचं अँजिओग्राफी केल्यानंतर 90%चा ब्लॉकेज पूर्णपणे कव्हर झालेला आहे हे पाहून तर खूप कॉन्फिडन्स आला. तर खूप खूप छान आहे Madhavbaug आणि आत्ता खूप झालेली प्रगती आहे, याच्या हजार पटीने प्रगती हो अशी आमची इच्छा आहे. आणि सरांचं स्वप्न पूर्ण भारत देश हृदयरोगमुक्त करायचा आहे, तर तो हृदयमुक्त होणार आणि ते करणार आणि आमचा त्यांच्यावर पूर्णपणे 1000% विश्वास आहे. खूप खूप छान वाटते. धन्यवाद.